नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संत ज्ञानेश्वरांचे भावंड असणारे संत सोपानदेव यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे बालपण, त्यांचा शिष्य पर परिवार, अवतार समाप्ती, त्यांचे वाङ्मय कार्य, अभंग रचना, त्यांची शिकवण याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्ञानादी भावंडात संत ज्ञानेश्वराचे स्थान संत सोपानदेव स्थान. ते यायच्या सर्वात मोठा धाकटे भाऊ होते. त्यांच्या पाठीवर मुक्ताई ही धाकटी बहीण होती. ही भावंडे सतत भू राहिली, वावरली. जीवन त्यांचे तंत्र तुम्हाला मिळत नाही. आपल्या जन्मापासून ते समाधीपर्यंत ती मध्यस्थच राहिली आहेत. जणू ही चारावर मानवी शरीरे असली तरी त्यांचा आत्मा एकच. त्यांचे उदाहरण वाणी एकात्म होते. सोपानदेवांचे चरित्र अभ्यासताना ही बाब विशेषत्वाने लक्षात ठेवा. आता आपण पाहू पाहूया संत सोपानदेव यांची जीवनकथा. विठ्ठलपंत व रुक्मिणी यांच्या संत निवृत्तीनाथ व संत ज्ञानेश्वर यांच्या नंतरचे आणि संत मुक्ताबाई या बहीण अगोदरचे अपत्य म्हणजे संत सोपानदेव होत. आईंनी देहत्याग केला ही भावंडे लहान होती. सोपानदेवांचे वय तर अजाणतेच म्हणावे. अगदी संत ज्ञानांनी ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका लिहिली म्हणजे शके बाराशे बारा इसवी सन एकशे वीस मध्ये त्यांचे वय अवघे पंधरा सोळा वर्षांचे होते. सोपानदेव आपले थोरले बंधू निनाथांपेक्षा सहा वर्षांनी तर संत ज्ञानदेव तीन वर्षांनी धाकटे होते. तर संत मुक्ताबाईंपेक्षा तीन वर्षांचे संपूर्ण होते. आता आपण पाहूया संत सोपानदेव यांचे बालपण. संत सोपानदेवांच्या अभंगास मानाने सोपानदेवांचा जन्म अकराशे शहाण्णव इसवी सन बाराशे चौऱ्याहत्तर गृहीत धरावा. त्यांचे बालपण प्रारंभी आईच्या छत्राखाली गेले तरी हे प्रेम त्यांना अत्यंत अल्पकाळ होते. त्यांचे बालपण निनाथ व ज्ञानदेवांच्या सानिध्यात गेले होते. सोपानदेव आपल्या आईच्या सुसंस्कृत जीवनाचा वारसा होता. शिवाय काही थोरल्या भावंडांनीही उत्तम संस्कार केले होते. आईच्या समवेत त्र्यंबकेश्वराची यात्रा त्यांनी खूप लहानपणी केली. संपूर्ण निवृत्तीनाथांच्या गर्भगिरीच्या जंगलात हरवण्याचा प्रसंग त्यांच्या जीवनात विस्मरणीय ठरला. भावंडा शुद्धीपत्र चालवण्यासाठी त्यांनी पैठणला प्रयाण केले. परत प्रवास येथे या भावंडांचा प्रदीर्घ मुक्काम होता. नंतर भावंड गाव पंढरपूरचे आणि नामदेवादी संतांबरोबर तीर्थनही केले. अशा प्रकारे त्यांना बालपणाची एक प्रकारची भटकंती करून कंठावे लागले होते. आता आपण पाहूया संत सोपानदेव यांचा शिष्य परिवार. सोपानदेव वयाने लहान असले तरी अध्यात्मातील अधिकारी पुरुष होते. निवृत्तीनाथ व ज्ञानदेवांच्या सहवासात राहून त्यांनी आध्यात्मिक व यौगिक क्षेत्र साधलेली होती. त्यांच्याकडे वारकरी परंपरेतील अनेक संत आकर्षित होणे साहजिकच होते.
काही संतजन त्यांचे शिष्यत्व पत्करल्याची नोंद विविध अभंगांतून आहे. वारकरी संप्रदायामध्ये विसोबांना ज्ञानदेवांचे तर मुक्ताबाईंचे शिष्य पुरोषले होते. मात्र स्वतः विसोबा खेचर खालील अभंग प्रमाण मानले तर ते स्वतःचा उल्लेख सोपानदेव शिष्य असाच करतात. सोपानदेवांना ते सद्गुरू म्हणून आपल्या माथ्यावर कृपेचा हात ठेव असे नोंदवतात. पैठणच्या जवळ मुंगी या गावचे हे विसोबा खेचरेश्वर नामदेवांच्या उत्तरयात्रेत संतांबरोबर होते. औंढ्या नागनाथ या पुरातन अशा क्षेत्री वस्तुस्थिती नेहमी असे. काही संशोधक विसोबांचे ज्ञानेश्वर शिष्य मानतात. विशेष म्हणजे ज्या ग्रंथात प्र. न. जोशी यांनी लेख लिहिला आहे त्याच ग्रंथात त्यांचे संपादक ल. रा. पांगारकर विसोबा खेचर हे ज्ञानदेवांचे शिष्य तर त्यांचे शिष्य नामदेव असा उल्लेख करतात आणि स्वतः विसोबांचाच अभंग मानावा आणि विसोबा खेचर हे सोपानदेवांचे शिष्य होते हेच मत. आता आपण पाहूया सोपानदेवांचे वाङ्मय कार्य. निवृत्तीनाथ आणि देवांबद्दल प्रज्ञावंत भावंडांच्या सहवासात राहिल्यावर मुळात करुणावतार असलेल्या सोपानदेवांना लेखनाची ऊर्मी आत्मा नैसर्गिकच होती. नेवासे येथे ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीचे निरूपण केले. अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. चांगदेवांच्या पत्राच्या स्वागतात चांगदेव पासष्टी हा ग्रंथ सिद्ध झाला. निवृत्तीनाथ व मुक्ताई यांनीही अभंगरचना केली. त्यांच्या सहवास आनंदात सोपानदेवांनी लेखन केले. त्यांच्या नावावर सोपानदेवी हा ग्रंथही काही संशोधक मानतात. मात्र तो उपलब्ध नाही. तथापि त्यांनी स्थापन केलेले अभंग उपलब्ध असून त्याचा विचार केला आहे. आता आपण पाहूया संत सोपानदेव यांची अभंग रचना. संत सोपानदेव यांनी केलेल्या अभंगांकडे संख्यात्मक दर्शन पाहणे ते खूप कमी आहे. मात्र त्याकडे भावात्मक पाहिल्यास विश्वासार्ह मूल्य लक्षात घ्या याच्या अनुषंगाने त्याचा अभ्यास केला आहे. सोपानदेवांच्या अभंगाचे मर्म नेमकेपणा सांगताना कृष्णा गुरव लिहितात, संत सोपानदेव महाराजांचे अभंग अक्षय ज्ञानगंगेत प्रवाहित करताना आपल्या जन्मजात अशा क्षुद्रातिक्षुद्र विचारांचे चीट अतिचीट थराच्या अगदी सहजरित्या विरघळून निघतात. वेदप्रणीत महाविचारांचे सार म्हणजे श्री सोपानदेव. अभंगांच्या रूपाने जगात. निवृत्ती, ज्ञानदेव या थोरल्या भावंडांची, मुक्ताई या धाकट्या बहिणीच्या सदैव सहवासात कुटुंबीयांच्या सोपानदेवांनी समाजाची अनेक रूपे पाहिली. त्यांचा छळ उच्चवर्ग अज्ञानी व दरिद्री असूनही केवळ प्रेमाचा बहुजन वर्ग या दोहोंची प्रचिती त्यांना आली होती. हा अडाणी समाज भगवंताच्या चरणी लावावा व त्याचा प्रचार व्हावा ही त्यांची भावना तयार होणे साहजिकच होते.
या सर्वच भावंडांच्या सामान्य जनाबद्दल बोलणे होते ती सोपानदेवांजवळ होती. श्रीहरी हा सदासर्वकाळ भागा व नित्य आहे. तो जगाचा चालक व पालक आहे. तो सर्वत्र नांदत असतो. हा निर्गुण निराकार श्रीहरी पंढरपुरी पांडुरंगाच्या रूपाने भक्तांच्या कल्याणासाठी उभा ठाकला असून त्याच्यावर विश्वासाने सर्वांनी आपले कल्याण केले आहे. तोच या भवसागरातून तरून जाण्यासाठी मार्ग शोधू असा त्यांच्या अभंगातून उपदेश पाहावयास मिळतो. स्वतःच सोपानदेवांच्या अभंगात या सामान्याचा धावा हितासाठी भगवंतांनी जोडले आहे. मानवाने भगवंताच्या चरणी लीन व्हावे, त्यांच्या जीवनाची इति कर्तव्यता आहे असा त्यांच्या अभंगाचा मतितार्थ आहे. या भावंड शब्द ज्ञानदेव मंदिर कार्तिक वैद्य तेरा शके बाराशे अठरा या दिवशी आळंदी येथे इंद्रायणीच्या तीरावर सिद्धेश्वराच्या समाधी येथे यानंतर विरक्त स्थिती प्राप्त करून एकाच बाजूने बाराशे अठरा पक्षाशी वैद्य सासवडी गावाकडे मार्गशीर्ष वटेश्वराच्या तेरा राऊळाच्या जवळ पूर्ण व आपली जीवनयात्रा संपवली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.